मराठा आंदोलनासंदर्भातली ही महत्त्वपूर्ण बातमी आहे आता, कारण मराठे देखील निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत. मनोज जरांगे पाटील शनिवारी या संदर्भामध्ये मोठी घोषणा करणार आहे. महाराष्ट्राचं लक्ष अंतरवालीतील या घटनाकडे आता लागलेलं आहे. आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून मराठ्यांचं आंदोलन सुरू होतं. मात्र आता निवडणूक जवळ आलेली आहे, लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. आता मराठे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. या संदर्भातली महत्त्वपूर्ण घोषणा मनोज जरांगे शनिवारी करतील. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापल्याचं दिसतंय. सुरुवातीला प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून एकापेक्षा अधिक उमेदवार अर्ज दाखल करण्याचा निर्णय मराठा बांधवांनी घेतला होता. मात्र त्यानंतर अंतरवाली सराटीमध्ये झालेल्या बैठकीत एका लोकसभा मतदारसंघातून एकानेच अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करावा असे आवाहन मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला केले होते. तीस मार्च पर्यंत या संदर्भात निर्णय घ्या, आढावा बैठका आयोजित करा आणि आपल्याला अहवाल द्या असंही मनोज जरांगे यांनी म्हटलं होतं. त्यामुळे आज आढावा बैठकीचा अहवाल जरांगे यांच्याकडे सादर होणार. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे थेट जोडले गेले आहेत. विजय, काय महत्त्वपूर्ण घोषणा केली जाऊ शकते, कारण मराठे आता निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असं कळतंय. काय महत्त्वपूर्ण घोषणा होऊ शकते, काय अपडेट्स?
नक्कीच श्रेयसजी, जर बघितलं तर अनेक दिवसापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो राज्यामध्ये अत्यंत तापलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी अनेक दिवसापासून सराटी अंतरवाली या ठिकाणी उपोषण केलं होतं. मात्र त्यानंतर जर बघितलं सरकारकडून मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण जाहीर करण्यात आलं होतं. मात्र सगळे सोयऱ्याची मागणी घेऊन मनोज जरांगे पाटील यांनी सराटी अंतरवालीमध्ये उपोषण केलं होतं आणि त्या उपोषणानंतर सरकारने दहा टक्के आरक्षण दिलं. मात्र त्या दहा टक्क्यावरती मनोज जरांगे पाटील हे आता आरक्षणासाठी नाकार दिला होता आणि सगळे सोयऱ्यामधून आरक्षण द्या अशी मागणी त्यांनी केली होती. मात्र त्यानंतर सरकारने जे आहे सगळे सोयऱ्याचं आरक्षण देण्यासाठी तुम्हाला सहा महिन्याचा कालावधी लागेल असं देखील सांगितलं होतं. जे सगळे सोयऱ्याची अधिसूचना काढली होती त्याची कायद्यात अंमलबजावणी करण्यासाठी वेळ लागेल असंही स्वतः मुख्यमंत्री यांनी सांगितलं होतं. आणि त्यानंतर जर बघितलं तर लोकसभाची रणधुमाळी जी आहे ती संपूर्ण देशभरामध्ये सुरू झालेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता मराठा समाज जो आहे तो आता आक्रमक झाल्याचा पाहायला मिळत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी यापूर्वी सांगितलं होतं की प्रत्येक मतदारसंघामधून हजारोच्या संख्येने उमेदवार जे आहे ते उभा राहणार आणि सरकारला जेरीस आणण्याचा प्रयत्न जे आहे ते मराठा होणार होता. मात्र जर बघितलं तर मनोज जरांगे पाटील यांनी काही दिवसापूर्वीच एक सराटी अंतरवालीमध्ये चोवीस तारखेला मोठी बैठक बोलवली होती. त्या बैठकीमध्ये प्रत्येक जिल्ह्यामधून एकच अपक्ष उमेदवार द्यायचा असं त्यांनी ठरवलं. आणि त्यानंतर जर बघितलं तर संपूर्ण गावाने गाव पातळीवरती आढावा बैठकी घेण्याचं सांगितलं आणि त्यामधून आढावा गावातील ज्या बैठकी आहे त्यातून एक अहवाल प्राप्त द्या आणि तो अहवाल थेट आज जरांगे पाटील यांच्यापाशी पोहोचणार आहे. जवळपास दहा वाजल्यापासून संपूर्ण गावाचे जे आढावे अहवाल आहेत ते जरांगे पाटील वाचणार आहे. त्यानंतर कोणत्या मतदारसंघामध्ये कोणता उमेदवार द्यायचा हे जरांगे पाटील आता स्पष्ट मार्गदर्शन करणार आहे.
जी जी
त्यामुळे जर बघितलं जवळपास पाच वाजेपर्यंत हे संपूर्ण अहवाल जे आहे ते वाचणं होतील. पाचच्या नंतर जरांगे पाटील हे आता आरक्षणाची आणि निवडणुकीची पुढील भूमिका जी आहे ती स्पष्ट
विजय विजय या निमित्ताने एक महत्त्वपूर्ण प्रश्न असा उपस्थित होतो की मनोज जरांगे यांनी आंदोलन केलं, त्यांनी हे आंदोलन निवडणुकीच्या तोंडावरच केलं. त्यांना माहिती होतं दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेची निवडणूक होणार आहे. आपलं राजकीय महत्त्व निर्माण करण्यासाठी हे आंदोलन केलं असावं का? कारण आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये म्हणजे राजकारणामध्ये सक्रिय होणं आणि आरक्षण मिळवण्यासाठी हा डाव असावा का, अशा देखील चर्चा आहेत का?
नक्कीच जर बघितलं तर मनोज जरांगे पाटील हे अनेक दिवसापासून जर बघितलं तर मराठा आरक्षणासाठी जे आहे ते सता आरक्षणासाठी संघर्ष लढा ते देत आहे. आणि त्यामुळे जर बघितलं तर मागील आठ महिन्यापासून जवळपास त्यांचं आंदोलन सुरू होतं आणि आता निवडणुका ज्या आहेत त्या तोंडावरती आलेल्या आहेत. अनेक ठिकाणून जर बघितलं प्रकाश आंबेडकर असतील, इतर संघटना असतील, त्यांना आता तुम्ही जालन्यातून उमेदवारी लढवा असे मागणी केलेली, मात्र आम्ही राजकारणापासून दूर राहणार असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं. मात्र आता समाजाच्या आग्रहाखातीर आम्ही एक उमेदवार देत आहे असं देखील त्यांनी म्हणलेलं आहे. त्याच पद्धतीने जर बघितलं तर दिल्लीत आमचं आरक्षण नाही, राज्यात आमचं आरक्षण आहे. जवळपास आम्ही महाराष्ट्रामध्ये त्र्याण्णव आमदार जे आहे ते मराठ्यांचे निवडून आणू शकतो, एवढी ताकद मराठ्यांची आहे असं जरांगे पाटील यांनी म्हणलं होतं.
जी
त्यामुळे आम्ही जे काय आहे ते लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये दाखवून देऊ असं मनोज जरांगे पाटील यांनी आता थेट काल इशारा देखील दिला होता. आणि त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील हे आता पुन्हा एकदा आज जे उमेदवार देतील ते उमेदवार संपूर्ण जाती धर्माच्या बाबतीत.
जी जी नक्कीच या राजकारणामध्ये आता मनोज जरांगे कितपत यशस्वी ठरतात आणि येत्या काळामध्ये ते राजकारणामध्ये त्यांना काही मिळतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.